नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण जात आहोत शेतामध्ये मित्रांनो. तर पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, पण पाहिजे तर तसा पाऊस नाही मित्रांनो. हलका हलका स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला आहे आणि वातावरण पाहिलं तुम्ही, फुल पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. बैलगाडा बैलगाडा घेऊन जात आहे पाऊस तुम्ही. वातावरण वरण तर भरपूर आहे मित्रांनो, पण पाहिजे तसा पाऊस येत नाही आहे. थोडं का पिकांना जगलं पाहिजे या पद्धतीने पाऊस येत आहे. जसं आपल्या नदी नाल्या निघायला पाहिजे तसा पाऊस येत नाही मित्रांनो. पाऊस थोडासा आपल्याला जोरात पाहिजे, जेणेकरून आपल्या नदी नाल्या वाहायला पाहिजे. जेणे वाहल्यानंतर आपल्या भरपूर जे येणार जे आपलं हिवाळी जे आपले पिकं असतात, गहू म्हणा, हरभरा म्हणा, भरपूर पिकं असतात, त्याच्यात कांदे वगैरे भरपूर लागवड केली जाते. तर त्यासाठी आपल्याला पाणी पुढं राहिलं पाहिजे. यासाठी नदी नाला गेले तर त्याच्यात पाणी साठून राहतो थोडंफार, तर आपल्याला कांदे लागवडीसाठी खूप कामात येतो मित्रांनो. यासाठी पाऊस थोडंसं जोरदार पाऊस यायला पाहिजे. जोरदार पाऊस येत नाही मित्रांनो, तर हलक्या स्वरूपाचा पाऊस येतो आहे. फक्त ते आपले चालू पीक आहे, ते पावसाळी पिकं, त्यांना तो पाणी उपयोग येईल. पुढं आपल्याला उन्हाळीमध्ये हिवाळीमध्ये कामात यायला पाहिजे असा पाऊस पडत नाही मित्रांनो. तर तसा पाऊस पडायला पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढचं नियोजन आपण करू शकतो. कांदा लागवडीसाठी किंवा हरभऱ्यासाठी या नियोजनासाठी पाऊस व्यवस्थित पडत नाही मित्रांनो. तर राहून राहून वातावरण एकदम भारी होतो आणि राहून आता असं एकदम कडक वात ऊन तापतो मित्रांनो. पाऊस होतो असं पद्धतीने ऊन ताप तापत आहे आणि असं वातावरण पावसाचं पण आहे मित्रांनो. पण पाहिजे तसा पाऊस येत नाही आहे. आपल्याला पाहिजे पाणी पाऊस जोरात, धो धो पाऊस असं यायला पाहिजे मित्रांनो. पण आपण काही करू शकत नाही, त्याच्या निसर्गाच्या भरोश्यावर ते आहे. त्याला वाटेल तेव्हा पाऊस येईल, वाटेल तर नाही येणार पण नाही मित्रांनो. अशा पद्धतीनं पाऊस हलक्या स्वरूपात सुरू आहे मित्रांनो. जोरात पाऊस यायला पाहिजे हीच आपली अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करून नक्की करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.